नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नवाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, वृंदा आणि शलाका दोघीही खूप वैतागलेले असतात. त्या म्हणत असतात की काय चाललं काय कळतच नाही, संधी साधून येते पण आपला एकही प्लॅन सक्सेस झालेला नाही आहे, तेव्हा आता माझं तर डोकंच दुखते असं वृंदा ही शलाकाला सांगत असते. शलाका म्हणते, अगं आई डोकं दुखतं तर झोपून घे ना, कशाला काळजी करतेस इतकी. तेव्हा आता झोप तरी लागणार आहे का, आपल्या मनासारखं होईल ना तेव्हा शांत झोप लागेल. तितक्यात आता दरवाजा वाजतो म्हणून वृंदा ही शलाकाला म्हणते, दरवाजा उघड आधी. तर दोघींचंही दरवाजा उघडण्यावरून भांडण चालू असतं. शेवटी शलाकालाच दरवाजा उघडावा लागतो. समोर असते आनंदी. आनंदीला पाहून दोघींना खूप मोठा धक्का बसतो. तर आता आनंदी ही लगेच शलाकाला समोर जाऊन शलाकाच्या दोन कानाखाली वाजवते. लगेच वृंदामध्ये येते आणि म्हणते की जो तो येतो आणि माझ्या मुलीला मारतो, ती काय तिला काय मुगलाई समजलात का, काय चाललंय काय? तेव्हा आता आनंदी म्हणते की मी तुम्हाला आधीच वॉर्निंग दिली होती, तेव्हा तुम्हाला कळत नाही का? पुन्हा काहीतरी नव्याने तुम्ही कटकारस्थान करतात आणि मग आता मला का बोलत आहात? तेव्हा वृंदा म्हणते, काय केले आम्ही? मग आता हेही मी सांगायचं आहे का, तुम्ही काहीच केलं नाही का? मग आम्ही खरंच काही केलं नाही आहे. आनंदी, काय केलं ते तरी सांग. तेव्हा आता तुम्हीच सुखदाला आनंदी म्हणून फोन करून धमकावलात ना लग्नाबद्दल? तेव्हा नाही, आम्ही का कॉल करू? बरं काय झालंय, अजून काय म्हणाली का ती? मग आता आनंदी म्हणते की हे तुम्हीच केलं आहे, मला माहिती आहे, आणि याच्यापुढे ना कटकारस्थानं बंद करणार तर मी आदर्श आणि सार्थकला सांगून देईल, मग तुमची काय हालत होईल ना हे तुमचं तुम्हीच पहा. तेव्हा आता ही शेवटची वॉर्निंग आहे असं म्हणून आता आनंदी निघून जाते. इकडे मात्र शलाका आणि वृंदा विचार करत बसतात की आता ह्या सुखदाला कोणी कॉल केला, नाव तर आपल्यावर आलं, म्हणजे काही झालं घरात की आपणच दोषी असतो. बघितलं ना शलाका कशी तुला वाजवून गेली ही, थांब हिला बघतेस. दुसरीकडे सार्थक फोनवर बोलत असतो. तिथे आता सुखदा येते आणि सुखदा सार्थकला विचारू एकदम अशी चिंतेमध्ये असते. तर सार्थक तिला म्हणतो की अगं आज सुखदा, तू त्या आनंदीच्या फोनबद्दल एवढा विचार करू नकोस, आनंदी तशी नाही आहे. तेव्हा सुखदा म्हणते की अरे तू आनंदीला भेटलास का, तुला कसं कळालं ती चांगली अशी नाही आहे ते? तेव्हा नाही, मी तिला भेटलो नाही, पण माझा अनुभव आहे की आनंदीचं मन खूप चांगलं आहे, ती दुसऱ्यांना असं कधीच दुखवत नाही. तेव्हा आता ठीक आहे, मग मला तो नंबर दे, मी बोलतो. पण सुखदा म्हणते की त्या नंबरवर मी कॉल केला आहे पण तो नंबर स्विच ऑफ होता. तिथे नेमकी आता शलाका आलेली असते आणि शलाका त्या दोघांचं बोलणं ऐकत असते लपून. सार्थक म्हणतो की ठीक आहे, मी या नंबरवर कॉल करून पाहतो आणि हा नंबर कोणाचा आहे त्याचाही शोध घेतो, तू काळजी करू नको सुखदा, मी सर्व शोध घेतो. असं म्हणून तो आता सुखदाला आनंदीबद्दलच बोलत असतो. आणि इकडे मात्र शलाकाला कळून जातं की म्हणजे हा फोन नक्की केला आहे कोणी आनंदी समजून, आम्ही तर कोणीच केलेला नाही आहे, मग याच्या मागे जबाबदार आहे तरी कोण? तेव्हा आता सुखदा म्हणत असे की तुला काय वाटलं मी फोन नाही केला आहे का, माझा फोन करून झाला आहे पण तो फोन स्विच ऑफ आहे. तेव्हा सार्थक विचार करतो की मी उगाच आनंदीला ओरडलो, आनंदीची काहीच चुकी नाही आहे याच्यामध्ये. तर दुसरीकडे आता सोन्याचे दागिने लग्नाची तयारी चालू असते आणि ते दागिने आता सुधा आवाज देऊन सुखदाला बोलवते आणि म्हणते की हे बघ तुझ्यासाठी दागिने कसे चूज करायचे आहेत, कोणते हवे तुला, खाली बस. तेव्हा आता सुखदाही चूज करत असते आणि सुधा तिला घालून पाहत असते. त्यानंतर आता सुखदा म्हणते की माझ्यापेक्षा कल्याणीताईची चॉईस खूप भारी आहे, मी तिलाच बोलवते. लगेच कल्याणीताई अगं ये ना इकडे, मला ना जरा दागिने घ्यायचे आहे, तेव्हा तू खाली बस, मला बघायचं आहे. तेव्हा आता प्रत्येक दागिना उचलून सुखदा ही आनंदीच्या समोर धरत असते आणि मग आनंदी आता तिच्याकडे खूप अशी वेगळ्याच नजरेने पाहत असते की नक्की चाललंय काय सुखदाचं. आणि सुखदा म्हणत असते की अगं आनंदी, मला बघू देत ना, कसे दिसतील काय दागिने घालून बघितल्याशिवाय कळतं का, म्हणून मी असं करते. आणि मात्र आता सुखदाचं असं वागणं बघून सुधा, आनंदी आणि सार्थक तिघंही आता एकमेकांकडे पाहू लागतात. त्यानंतर आता ती मंगळसूत्र घेते आणि सुखदाच्या हातामधून ती आता आनंदीच्या एकदम समोर धरते. तेव्हा तर मात्र आता सार्थक हा आनंदीकडेच पाहू लागतो. त्यांना काही कळतच नाही आहे की ही स्वतःचे दागिने ही आनंदीला का घालून पाहत असेल. तेव्हा आता सुखदाच्या मनात चाललंय काय याचाच विचार सर्वजण करत असतात. त्यानंतर आता अचानक आनंदीचा फोन वाजतो आणि आनंदीला विशालचा फोन आलेला असतो, म्हणून आनंदीही उठून बाहेर निघून जाते. तर आता सार्थकला सुद्धा आनंदीबरोबर बोलायचं असतं, म्हणून तो सुद्धा उठून बाहेर जातो. आणि हे दोघंही असे अचानक बाहेर गेल्यामुळे इकडे सुखदाला डाऊट येतो. सुखदा आता सार्थक गेल्यामुळे त्याच्याकडेच बघत असते. तर पुढे आता सार्थकला आनंदीबरोबर बोलायचं असतं म्हणून तो वाट बघत असतो, कारण आनंदीचा फोन चालू असतो. विशालने तिला फोन केलेला असतो. विशाल ऑफिसमध्ये त्याला फाईल सापडत नसते म्हणून तो आता आनंदीला विचारत असतो. त्यानंतर तो टेक केअर म्हणतो आणि फोन ठेवतो. इकडनं आनंदीही त्याचा फोन ठेवते आणि मग सार्थक म्हणतो की हे बघा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा असं आनंदी म्हणते की आता काय बोलायचं आहे, झालं आहे ना तुमचं बोलून, मला तर दोष देऊन तुम्ही मोकळे झालात. मीच सुखदाला फोन केला होता असं वाटत होतं ना तुम्हाला, मग आता काय त्याचा काय न्यायनिवाडा करायला आला आहात. तेव्हा सार्थक म्हणतो नाही हो, माझा गैरसमज झाला, मला तरी मनातून वाटत होतं की तुम्ही असं काही करणार नाही, पण काय त्यांनी मला डायरेक्ट तुमचं नाव सांगितलं आणि म्हणून मी त्या नंबरवर कॉल पण केला, पण तो दुसरंच कोणीतरी आहे, कारण तो नंबर स्विच ऑफ आहे आणि तो नंबर तुमचा नाही आहे. मग आनंदी मुद्दामूनच म्हणते की नाही, मी नंबर बदलला ना, दुसऱ्या नंबरवरून कॉल केलेला, कारण मग सुखदाच्या नंबरवरती माझं नाव आलं असतं ना, म्हणून मी हा प्लॅन केला. तेव्हा सार्थक म्हणतो का टोमणे मारतायत? आनंदी म्हणते टोमणे नाही, खरं तेच बोलते ना. तेव्हा सार्थक म्हणतो मला माहिती तुम्ही असं काही करणार नाही, माझा अजूनही तुमच्यावर तेवढाच विश्वास आहे, माझी आनंदी असं नाही करू शकत. मग आता ऐकून तर घ्या. तेव्हा आता मला काहीच ऐकायचं नाही आणि तुम्हाला जितकी सुखदाची काळजी आहे ना त्यापेक्षा मला जास्त काळजी आहे सुखदाची. तेव्हा आता घरात विघ्न आहे आणि आता कोणते लग्न आहे आणि कोणत्याही प्रकारचं विघ्न येता कामा नये असं म्हणून आनंदीही निघून जाते आणि सार्थक मात्र पस्तावलेला असतो. सुखदा आता तिच्या रूममध्ये बसली असते आणि जोराजोरात ती आनंदीला आवाज देऊ लागते. आता आनंदी घाईनेच येते आणि म्हणते की काय झालं इतकं ओरडायला सुखदा? सुखदा म्हणते अगं तुला मी आवाज दिला का तू इतकी घाबरतेस का? आपण घाबरलेली का असते, काय होतं का तुला? तेव्हा आता नाही गं, अगं सुखदा तू आवाजच असा देते की घाबरायला होतं. मग आता तू कसल्या टेन्शनमध्ये आहेस का? तर नाही. हे बघ ना आनंदी, म्हणजे का कल्याणीताई, मग हे कॅटलॉग घे आणि मला सांग ना जरा सार्थकला कोणता सूट शोभेल, कारण मी कधीपासून चूज करते पण मला कळतच नाही आहे. आनंदी म्हणते पण मी कसं सिलेक्ट करणार, त्याची चॉईस वेगळी असेल ना. तेव्हा सुखदा म्हणते नाही का, मी खूप दिवसांपासून अनुभव घेते त्याची आणि तुझी चॉईस एकदम सिमिलर आहे, तेव्हा आता तू चॉईस केलेलं सूट त्याला आवडेल. तेव्हा आनंदी आता तिच्याकडेच पाहत असते तर म्हणते तू डोळे बंद करून असं गेस कर ना, असा अंदाज लाव की सार्थक लग्नामध्ये त्याला कसा फेटा आणि कसा सूट घालायचा. तेव्हा आनंदी म्हणते, हे काय, तू तुझा होणारा नवरा आहे ना, मग तूच गेस कर. तेव्हा तरीही सुखदा ऐकायला तयार नसते आणि म्हणते की पटकन डोळे बंद कर कल्याणी, मला तुझ्या तोंडून ऐकायचे. आता आनंदी डोळे बंद करते आणि तिला आता त्यांचा लग्नाचा क्षण आठवतो, गुलाबी फेटा आणि त्याचा तो महाराष्ट्रीयन सूट. ती पटकन बोलून जाते आणि डोळे उघडते तर सुखदा म्हणते, अच्छा असं आहे का, हेच शोभेल ना सार्थकला, ठीक आहे मग मी याचीच ऑर्डर करते आणि हेच घालायला लावते सार्थकला लग्नामध्ये. तेव्हा आता आनंदी पूर्णपणे हँग झालेली असते, कारण आनंदीला सार्थकची खूप आठवण आलेली असते लग्नाची. पुढे आता खरंच खूप स्वीट आहे माझी बहीण, खरंच किती छान तिने चॉईस आहे तिची, सार्थकला नक्कीच आवडेल असं म्हणून ते आता दोघे एकमेकींना मिठी मारतात. पुढे आता इकडे शलाका आणि वृंदा दोघे गप्पा मारत असतात. तर शलाकाने आता ते सांगून दिलेलं असतं वृंदाला की मी आत्ताच त्यांचं बोलणं ऐकलं आई, तो फोन आनंदीने केलेलाच नव्हता म्हणून आनंदीला आपल्यावर संशय आला आहे. पण मग आपण हा फोन केलेला नव्हता तर हा फोन केला कोणी? जर आपण याच्यामध्ये सामील नाही आहोत मग याच्यामध्ये अजून कोण आहे की ते आता सुखदाला त्रास देण्याचा प्रयत्न करते. वृंदा म्हणते की हे बघ, फोन कोणीही करू दे, आपल्याला काय करायचं आहे, आपण त्याचा कसा फायदा करून घ्यायचा ना हे बघ शलाका, तू बाकीचं मरू दे, याच्यातून आपल्याला नक्कीच काहीतरी प्लॅन करता येईल. तेव्हा आता तयारीला लाग असं त्या दोघी म्हणत असतात. तर पुढे आता सुखदा ही सार्थकला फोन करून सांगते की हे बघ सार्थक, मला आजसुद्धा आनंदीने पुन्हा फोन करून धमकावले, आपण जे दागिने घेतले ना त्याच्यावरून. आता सार्थकला धक्काच बसतो. सार्थक म्हणतो आता हे काय नवीन, तुम्ही तर म्हणालात ना की पुन्हा फोन नाही आला म्हणून. तेव्हा सुखदा म्हणते आता ना हे माझी मनस्थिती खूप विचित्र झालेली आहे, कारण मला असा आनंदीचा फोन येतो आणि ती धमकावते ना, आता मला बघायचं आहे कोण आहे ही आनंदी, मी तिच्या समोरासमोर बोलूनच आता खरं खोटं करणार आहे. तेव्हा आता मी चालली आहे, कोण आहे ती कल्याणी, मला तिने भेटायला बोलवले आणि आज मी तिला जाब विचारतेच. तर इकडे सार्थक खूप घाबरलेला असतो की आता ही कोण आनंदी आहे आणि आता सुखदा हिला भेटायला चाललेली आहे, पण कुठे काय, त्याला आता धक्काच बसतो म्हणून तो घरी यायलाच निघतो. आता तो घरीच आलेला असतो. तर इकडे सुखदा ही आनंदीचा शोध घेत घेत तिला आवाज देत बाहेर आलेली असते. तितक्यात सार्थक हा गाडीमधून उतरतो आणि लगेच म्हणतो की बापरे, ही तर आनंदीकडे चाललेली आहे, हिला थांबवायला पाहिजे कसं पण करून. म्हणून सार्थक हा सुखदाचा पाठलाग करत इथे आलेला असतो आणि सुखदाने आनंदीला आवाज दिलेला असतो. आनंदी ही पाठमोरी असल्यामुळे आता आनंदीचा चेहरा सुखदाला दिसत नाहीये, पण तरी सुखदा म्हणते की तूच ना आनंदी. तर इकडे आता आनंदी तिच्या घरच्यांना सर्व प्रकार सांगत असते. सुखदाचं वागणं, सुखदा आनंदीबद्दल विचारपूस करते, ह्या सर्व गोष्टींचा तिने आता उलगडा केला तिच्या घरच्यांसमोर. तेव्हा तिच्या घरचे असं म्हणताय की हे नक्की कोण करते, आनंदी समजून सुखदाला कोण धमकावते. तर आता मनोज म्हणतो की अगं तुझ्याच घरातली लोकं, ती शलाका नाही का आणि ती वृंदा. तर आनंदी म्हणते की मला त्यांच्यावरच संशय आला होता आणि मी त्यांचा संशय मला खरा ठरला होता म्हणून मी त्यांना धमकीसुद्धा दिली होती, पण यावेळेस त्या दोघी घरात होत्या तेव्हा मी पुन्हा त्यांना वॉच केलं, पण त्यांनी हे केलेलं नाही आहे. माझा तरी असा अंदाज आहे की ह्या गोष्टीमध्ये त्या सामील नाही आहे. तेव्हा आता हे कोणी केलं याचा मी शोध घेणारच असं म्हणून हा भाग इथे संपलेला आहे.
पुढील भागामध्ये आता सुखदा विशालला आणि सार्थकला भेटते आणि म्हणते की आता आमचं 2 दिवसांवर लग्न आहे. तेव्हा ती विशालला म्हणते की काय मग विशाल, तुझी कितपर्यंत तयारी आहे? माझा तर असा विचार आहे की आमच्या दोघांच्या लग्नामध्ये तुमच्या दोघांचं लग्न उरकून घ्यावं. तेव्हा आता विशाल म्हणतो नाही, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, आमचं लग्न नाही होऊ शकत. तेव्हा सार्थक म्हणतो की तरी मला वाटलंच होतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेव्हा आता सार्थक तू तरी खरं खरं सांग विशाल, का लग्न नाही होणार तुमचं? आनंदी तुझ्याबरोबर लग्न करायला तयार नाही आहे का? तेव्हा आता विशाल म्हणतो नाही, हे लग्न आम्हाला मान्यच नाही आहे. तेव्हा आता खूप मोठा धक्का बसला आहे सार्थक आणि सुखदाला. पाहायला विसरू नका मन धागा धागा जोडते नवा. धन्यवाद.